सो नमस्कार मंडळी, आणि आजचा ब्लॉग काढायचं कारण हे आहे की मी चाललो आहे खानिवड्याला, जे विरारमध्ये आहे. आणि तिकडे जाण्याचं कारण की तिकडे एक सुप्रसिद्ध मंदिर आहे महालक्ष्मीचं. सो सुंदर आहे. मी जर जात असतो, पण मी आज विचार केला की आज रविवार आहे आणि मी आज जातो आहे आईला घेऊन. ओके, सो चला जाऊयात, दाखवतो तुम्हाला. सो फायनली आमचा हा रस्ता, हा नवीन ब्रिज आहे विरारचा, हे बघा. आणि हा इथून आहे ना, थांबा दाखवतो. हे आहे ना, हे इथून बुलेट जाणार आहे. हा बघा, हा इथून बुलेटचा रस्ता आहे. हा बघा, हा बोगदा दिसत असेल तुम्हाला बुलेटचा. हा बघा, पहिला आम्ही इथून खालतून जायचो आणि हा आता नवीन ब्रिज बनवला आहे. हो, फायनली मी आलो आहे आणि दर्शन वगैरे झालं, पण मंदिर बंद आहे. आई दर्शन करते. तुम्हाला दाखवतो मी देवी. माणसं काही एवढी गर्दी नाही आहे नॉर्मल. नाही तर हे याचा वार शुक्रवार आहे देवीचा आणि शुक्रवारी पूर्ण गर्दी असते. आणि हे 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 जे तुम्ही बघताय ना, ते पूर्ण भरलेलं असतं. मी तुम्हाला दाखवतो देवीचं दर्शन, तर मी तुम्हाला दाखवतो, त्याचं काही नाही. हे बघा, मस्त आहे. जर तुम्ही कधी येताय या साईडला तर देवीचं दर्शन घ्या. जर तुम्ही बाहेरून कुठे येत आहे तर विरारला उतरा. विरारवरून तुम्हाला आहेत ऑटो वगैरे आहेत, बस आहे, बस तुम्हाला भेटेल. बस एकदम सोपा उपाय आहे जर तुम्ही येताय. इथे तिकडे कुठे येते? तिकडे काय नाही, अरे तिकडे बंद आहे ते, ते तिकडे जाते. सो हे बघा, बस बसनी या आणि डायरेक्ट खानिवड्या. खानिवड्यावरून तुम्हाला देवीच्या व्यक्ती आहे यायला चान्स. हे बघा, हे जेव्हा पूर्ण ना हे असे, आणि त्यासाठी जेवण वगैरे असतं, जेवण पण असतं. आणि जेव्हा गर्दी असते तेव्हा पूर्ण अख्खा भरलेलं असतं. तुम्हाला दाखवतो मी दोन मिनटं. हे बघा, हे आतमध्ये जायचं असतं, पण आज बंद कारणामुळे आपल्याला जाता येत नाही. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही देवी आहे महालक्ष्मी. सो हे बघा, अजून बरेच आहेत.
आणि हे मंदिर खूपच जुनं आहे असं बोललं जातं पण, आणि जेव्हा मी आलो तेव्हा इथं तर काहीच नव्हतं.
और जगदही माँ है आप
सेक्युरिटी बरोबर आहे, कोणी असो सेवा करते त्याचे पाय पडले जातात. पण बोलण्याचं तात्पर्य हे आहे, तुम्ही येताय, मस्त आहे, सुंदर आहे मंदिर आणि कधी आलात तर नक्की भेट द्या मंदिराला. एंट्रीला सुंदर असे हे मंदिर आहे खानिवड्यातलं विरारमध्ये. आणि हे बघा जेव्हा महाप्रसादाची वेळ बरं. आणि हा टायमिंग आहे हा फक्त शुक्रवारचा, जे शुक्रवारी इथं जेवण असतं. ओके, सो चला, झालं आपलं दर्शन, आता आपण निघूयात पुढं. बाहेर पण आहे, दाखवतो मी तुम्हाला. मस्त आहे व्ह्यू, मस्त आहे इकडचं. दर्शन वगैरे झालं आहे. आणि हे बघ, तुम्ही बघू शकता बाहेरचं नदी आहे, नदी दाखवतो मी तुम्हाला जाऊन. सो आणि जर तुम्ही येता इथे तर देवीचा वार शुक्रवार आहे. आता तुम्ही बोलतील की अरे काय गर्दी नाही काय नाही, तर तुम्ही शुक्रवारी या, तुम्हाला हा ना हा हा जो पॅसेज आहे ना हा पूर्ण तुम्हाला भरलेला दिसेल, एवढी गर्दी असते. हे मंदिर आहे आठ सात नऊ. आणि हे ओम श्री आठ सात नऊ आहे ना, याचं तुम्हाला मी सांगतो काय आहे. अष्टमी, सप्तमी आणि नवमी याचा जो नंबर आहे, जे नंबर आहे तो अष्टमी, सप्तमी आणि नवमी. म्हणजे एक बोलू शकता तुम्ही की नवसाला पावणारी देवी. सो खानिवड्याला जर विरारला तुम्ही आलात तर हे मी अजून एकदा सांगतो, विरारला खानिवड्या हे गाव आहे, या गावामध्ये बसलेली ही देवी. ओके, महालक्ष्मी. सो चला मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो, भेटूयात. तर हे बघा, हा इथून म्हणजे हे रेतीच आहे, इथून रेती काढली जाते हे सगळे इथं ना. हे बघा, हे दिसत असेल तुम्हाला रेती, हे रेती आहे, ह्याच्यामधून रेती काढतात सगळे, येतात, रेती बंदर बोलू शकता. आणि हे मंदिर मस्त सुकूनवालं आहे, भारी वाटतं. आपण आईला विचारूया कसं वाटलं. ती आलेली पण खूप वर्ष आधी आलेली, ते आपण तिला विचारूया. आई तुला कसं वाटलं? ते काढ ना तोंडातलं, तोंडाचं.
चांगलं आहे, बरं.
हे बघा, मुसलमान दिसते.
सोडू.
हाड
मुसलमानी दिसते तिथे.
ते का दिसतं, ते बांधलेलंच तसं होतं ते. अरे आत्ता कसं वाटतंय, हिंदू वाटतंय.
हम्म.
ह्याच्यामुळे जा जाती धर्माचा काही विषय नाही, पण ते तसं वाटत होतं. <laughs> आई, कसं वाटलं तुझं मंदिर?
हो, एकदम छान वाटलं मग.
तू किती वर्षानंतर आली इथं?
नाही नाही म्हणता तरी आता पप्पाच्या पप्पाला झाले असतील अठरा एकोणीस वर्ष तेव्हा.
ऑफ होऊन ना त्या मग त्यानंतर आलीस.
हम्म. हो.
डॅडी ऑफ झाले तेव्हा ती आलेली माझे पप्पा. पण मस्त आहे, भारी वाटतं ना इथं.
भारी वाटतं. मित्रांनो, तुम्ही पण या आणि बघून जावा. आम्ही आलो, आम्हाला देवीने बोलवलं, आम्ही दर्शन केलं, खूप चांगलं वाटलं, एकदम आनंद वाटला मला इथे येऊन.
ऐकलं आता हे ऐकून तुम्ही या एकदा नक्की भेट द्या मंदिराला, सुकून आलं आहे. ओके, चला आता आम्ही निघतो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि कदाचित आमच्या इथून अजून दुसरे कुठे प्लॅन होतो आहे का बघूयात. जर तो असेल तर तो सेकंड पार्टमध्ये व्लॉग असेल. ओके, चला.